पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं की आम्ही ठरवलंय, शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्जाचा उतारा राहणार नाही.
सरसकट कर्जमाफी शेतकऱ्याची झाली पाहिजे अशी आपली मागणी आहे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत.
निवडणुकात दिलेले आश्वासनं सुद्धा पाळत नाही आहेत, हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे.
आणि कर्जमाफी होण्यासाठी पुढच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्ही निर्णय घेणार होता.
माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का हो कर्जमाफी?
आणि जेव्हा व्यवस्थितपणे बजेटमध्ये किंवा आर्थिक परिस्थिती जेव्हा राज्याची व्यवस्थितपणे होईल तेवढं 4-6 महिन्यामध्ये ते निर्णय घेतील.
आणि कोकाटेजी म्हणतात आर्थिक स्थिती सुधारू द्या, तर 5 वर्ष काय शेतकऱ्यांनी आत्महत्या करत बसायचा?
हे सरकार तुमचं सरकार आहे.
कर्जमाफी हा विषय सहकार विभागामध्ये येतो.
सगळ्या सोयाबीनची खरेदी हे राज्य सरकार हमी भावानं त्या ठिकाणी करेल. 400 केंद्र काढले आहेत आणि मोदीजींनी घोषणा केली आहे 6,000 रुपयाचा भाव देण्याची.
माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यावर निर्णय घेणार आहेत.
नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. विधानसभा निवडणुका 2024च्या प्रचारात आताचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल मोठी घोषणा केली आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. पण मंत्रिमंडळ स्थापन झालं, मुख्यमंत्रीपदी devendrafadnavis यांनी शपथ देखील घेतली आणि शेतकऱ्यांच्या आशा अपेक्षा वाढल्या होत्या. शेतकऱ्यांना असं वाटलं की आता तरी कर्जमाफी निश्चित मिळणार आहे, पण महायुतीच्या सरकारला कुठेतरी हे विसर पडल्याचं चित्र आता दिसत आहे. राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी म्हणजेच 7 जानेवारी रोजी बैठक झाली होती. या बैठकीत शेतकऱ्यांसाठी काही सकारात्मक निर्णय घेतले जातील अशी अपेक्षा होती, पण या बैठकीत 1 एप्रिल पासून फास्टॅग अनिवार्य करण्याबरोबरच ई कॅबिनेट सादरीकरण, शासनाच्या कार्यनियमावलीमध्ये सुधारणा करण्याचे निर्णय घेण्यात आले आहेत. पण पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या पदरात निराशाच पडली, कारण शेतकऱ्यांना वाटलं होतं की या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल. तरी देखील प्रत्येक मंत्रिमंडळ बैठकीकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे, पण शेतकऱ्यांसाठी महायुती सरकार गंभीर नसल्याचं आता बोललं जात आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये नाना पटोले, विजय वडेट्टीवार, बबनराव लोणीकर, कैलास पाटील आणि इतर नेते देखील या नेते मंडळींनी कर्जमाफीबद्दल सरकारला धारेवरती धरलं होतं, पण कर्जमाफीचा निर्णय झाला नाही. सुप्रिया सुळे यांनी देखील बारामती येथे जन आक्रोश मोर्चात कर्जमाफीची मागणी केली होती. संसदेत देखील हा प्रश्न मांडणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
हा राजकारणाचा विषय नाही, हा खूप गंभीर विषय. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याला शेती परवडत नाहीये आणि ह्याच्यासाठी मी मागेही मागणी केली होती की या राज्यामध्ये, देशामध्ये सरसकट कर्जमाफी शेतकऱ्याची झाली पाहिजे अशी आपली मागणी आहे.
सरसकट कर्जमाफी.
एकीकडे सोयाबीनला भाव नाही, त्यामुळं शेतकरी त्रस्त झाला आहे. त्याचबरोबर सरकारने किमान हमी भावामध्ये सोयाबीन खरेदी करावं यासाठी लोकनेते शेतकरी नेते प्रकाश पोहरे देखील आक्रमक झाले होते.
आणि असं असून जर सोयाबीनचे भाव मिळत नाहीत, <clears throat> सरकारचं काम आहे की जर हमी भावापेक्षा कमी केलं जाते, हमी भावाने खरेदी केल्या गेलं पाहिजे.
अशातच शेतकरी दोन्ही बाजूने पेचात सापडला असून केंद्रात आणि राज्यात एकच सत्ता असल्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यास विलंब का होतो हा प्रश्न देखील शेतकरी नेते तथा वरिष्ठ पत्रकार प्रकाश पोहरे यांनी मांडला आहे.
मित्रांनो नमस्कार, मी प्रकाश पोहरे. आजच्या दिवशी मी सरकारला काही गोष्टी आठवण देऊ इच्छितो. निवडणुकीमध्ये सरकारने अनेक गोष्टींची आश्वासनं दिली होती. त्यातलं महत्त्वाचं आश्वासन होतं की आमचं सरकार आल्यास आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. एक लक्षात घ्या, मला या संदर्भामध्ये एवढं सांगायचं आहे की भाजप सरकार जिथं जिथं आहे तिथे तिथे किमान त्यांनी समान धोरण ठेवायला हवं. तर ते कुठे भावांतर देतात, तर कोणाला काय देतात, कुठल्या शेतकऱ्यांना काय फॅसिलिटी देतात, कोणाला काय देतात. मात्र निवडणुकात दिलेले आश्वासनंसुद्धा ही काही काय म्हणतात त्याला पाळत नाही आहे. हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आणि काहीही करायचं, काहीही वाटेल ती आश्वासनं द्यायची आणि सत्ता ताब्यात घ्यायची आणि त्याच्यानंतर मग मात्र त्याच्यावरून पळ काढायचा किंवा म्हणायचं की नाही नाही वो तो जुमला था, हे अतिशय चुकीचं आहे. आताच नुकतं अजित पवारांचं मी एक स्टेटमेंट असं ऐकलं की अजित पवारांनी एका मेळाव्यामध्ये असं म्हटलं की कर्जमाफीचं आश्वासन मी काही दिलं नव्हतं पद्धती ते बोलले, लोक हसले त्या मीटिंगमध्ये.
माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का हो कर्जमाफी?
तर गोष्ट अशी आहे की अजित पवार हे अर्थमंत्री आहेत आणि ते जर म्हणत असतील की हे काही शक्य नाही आहे अशा पद्धतीने देणं, तर मला असं वाटतं अत्यंत चुकीची गोष्ट आहे. मी एक आठवण देऊ इच्छितो की 2007 साली ज्यावेळेला मी 2001 ते 2007पर्यंत या माझ्या देशोन्नतीमध्ये लिहित होतो सातत्याने शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या होत आहेत, रोज किती लिहित आहेत, आणि 7 वर्षे सतत मी ते काम केलं. त्यावरून दिल्लीच्या पंतप्रधानांनी अक्षरशः मला त्यावेळेला बोलावलं आणि त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. मी त्यांना समजून सांगितलं की हे जे कर्ज आहे कसं अनैतिक कर्ज आहे आणि तुम्ही दाखवलेल्या चुकीच्या मार्गावरून शेतकरी चालला, सेंद्रिय शेती सोडून त्यांनी केमिकल शेतीचं हे केलं आणि त्याच्यामुळे मग काय झालं तर त्याला शेती त्याची तोट्याची झाली. आणि जो शेतकरी एका जमान्यामध्ये बँकेमध्ये डिपॉझिट ठेवत होता तो डिपॉझिट ठेवणारा शेतकरी परिस्थिती अशी निर्माण झाली तुमच्या मार्गाने चालल्यामुळे की तो मग कर्ज काढायला लागला आणि मग कर्ज काढलेलं फेडता येत नाही म्हणून मग आत्महत्या करायला लागला आणि शेती त्याची जी तोट्याची झाली. ते त्यांना जेव्हा मी समजून सांगितलं त्याच्यानंतर मनमोहन सिंगांनी स्वतः येऊन या सगळ्या गोष्टी पाहिल्या. शेतकऱ्यांची जी काही कर्ज होती बँकांची ती सगळी कर्ज सरकारने भरली, म्हणजे शेतकऱ्यांची माफ झाली, शेतकऱ्यांना भरावी लागली नाहीत. आणि 72,000 कोटीची कर्जमाफी झाली होती ती बिना अर्ज बिना सही अशी झाली होती. आणि मला असं वाटतं की ती फार मोठी गोष्ट मनमोहन सिंगांनी केली होती काँग्रेसच्या काळामध्ये. किमान आता भाजप सरकार जे सातत्याने म्हणत राहते की किसानों की हालत बडी खराब आहे, आणि आज अशी आहे की त्यावेळेला ते म्हणत होते की शेतकऱ्यांच्या ज्या काही आत्महत्या होत आहेत त्या आत्महत्या ह्या आत्महत्या नाही आहेत, तर ह्या हत्या आहेत सरकारने केलेल्या, यांच्यावर 300-200 खुनाचे गुन्हे दाखल करायला पाहिजे. आज त्यावेळेला जेवढ्या आत्महत्या होत होत्या त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त आत्महत्या आज व्हायला लागलेल्या आहेत, एक समजून घ्या. आणि अशा वेळेला सरकारने जी काही सध्याची कर्ज आहे ती ताबडतोब भरली पाहिजे स्वतःहून बँकांची, म्हणजे शेतकऱ्यांची कर्ज माफ केली पाहिजे, हे पहिले समजून घ्या. आणि त्यामुळे मी यावेळे आजच्या ह्या व्हिडिओच्या निमित्ताने आठवण देऊ इच्छितो सरकारला की कृपया त्यांनी त्यांचा निवडणुकात दिलेला शब्द पाळावा. धन्यवाद.
शेतकरी कर्जमाफीची मागणी का करत आहेत याचं कारण म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या धोरण धरसोडीमुळे शेतकऱ्यांच्या बाजाराला बाजारभाव मिळत नाही. सोयाबीन, कापूस, तूर असो अथवा कडधान्य या सर्व पिकांचे दर पडलेले आहेत. शेतकऱ्यांचे तर उत्पादन खर्च देखील निघत नाही, त्यामुळे शेतकरी वर्ग मेटाकुटीला आला आहे. याच शेतकरी वर्गाला विधानसभा निवडणुकीपूर्वी सातबारा कोरा करण्याची ग्वाही devendrafadnavis यांनी दिली होती.
आपण अजून एक निर्णय घेतलेला आहे. पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं की आम्ही ठरवलंय शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत. शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्जाचा उतारा राहणार नाही, अशा प्रकारचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलाय.
विधानसभा निवडणूक प्रचारामध्ये devendrafadnavis यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं, त्यामुळेच शेतकरी वर्गाने महायुतीला साथ दिली असं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी महायुतीवरती सडकून टीका केली आहे.
ज्या पद्धतीनं तिजोरी साफ केली असं कोकाटे जे म्हणतायत, आर्थिक स्थिती बिघडवली असं त्या पक्षाचे मंत्री म्हणतायत, पण आर्थिक स्थिती सुधारायचं काम आणि सुधारल्यानंतर जे काही कर्जमाफी म्हणतायत ते मग शेतकऱ्यांची बोळवण का केली मतं घेताना? महायुतीने का सांगितलं की आम्ही कर्जमुक्त करू शेतकऱ्यांना, आता तुमची आर्थिक स्थिती सुधारणार कधी? मग ते लिहायला पाहिजे त्यांनी जाहीरनाम्यात, महाराष्ट्राची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू, म्हणजे फसगत झाली नसती.
पण या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात बोलताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर 4-6 महिन्यात निर्णय होईल असा दिलासा दिला आहे.
कर्जमाफी हा विषय सहकार विभागामध्ये येतो. सहकार विभागामार्फत त्या याद्या मागवल्या जातात. आमच्या कृषी खात्याकडे नाही येते काम, पण तरी सुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यावर निर्णय घेणार आहेत. माहिती मागवण्याचं काम सुरू आहे आणि जेव्हा व्यवस्थितपणे बजेटमध्ये किंवा आर्थिक परिस्थिती जेव्हा राज्याची व्यवस्थितपणे होईल तेवढं 4-6 महिन्यामध्ये ते निर्णय घेतील.
आता नक्की शेतकऱ्याला कर्जमाफी कधी मिळेल? महायुतीनं शेतकऱ्याला दिलेला शब्द खरा ठरतो का? आणि या सर्व पेचातून शेतकऱ्याची मुक्तता होईल का हे पाहणं गरजेचं आहे. तोपर्यंत पाहायला विसरू नका DESHONNATI NEWS. Mumbai, Nagpur,
Pune, Marathwada असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.